फक्त एक तांब्या पाणी आणि महादेवाचा हा चमत्कारी उपाय आज तुमचं नशीब बदलू शकतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंपली नीतूमध्ये. संपूर्ण जग हर हर महादेवाच्या जयघोषाने दुमदुमून गेलंय, कारण आज आहे महाशिवरात्री, वर्षातील सर्वात मोठी आणि पवित्र रात्र. असं म्हणतात की आजच्या रात्री महादेव पृथ्वीवर भ्रमण करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, फक्त उपवास करणं म्हणजे महाशिवरात्री नाही, तर शिवाची कृपा मिळण्यासाठी काही विशेष सेवा आणि उपाय करणं खूप गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करू शकतो. आता महाशिवरात्रीचं काय असं महत्त्व आहे ताईंनो? हिंदू धर्मात महाशिवरात्रीला नशिबाची रात्र का मानलं जातं? याचं महत्त्व केवळ उपवासापुरतं मर्यादित नाही आहे. यामागं तीन मोठी कारणं आहेत. म्हणजे पहिलं म्हणजे शिवशक्तीचा संगम. आजच्या दिवशी महादेव आणि पार्वती, माता पार्वती यांचा विवाह झाला होता. म्हणजेच वैराग्य आणि संसार एकत्र आले होते. म्हणूनच हा दिवस प्रेम आणि नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. महाशिवरात्रीला पृथ्वीचा उत्तर गोलार्ध अशा स्थितीत असतो की मनुष्याची ऊर्जा नैसर्गिकरित्या वरच्या दिशेला म्हणजे स्पाईनकडे प्रवाहित होते. म्हणूनच आज जागरण केल्याने शारीरिक आणि आध्यात्मिक शक्ती दुपटीने वाढते. आणि तिसरं म्हणजे शिवरात्री म्हणजे अंधाराचा नाश करणारी रात्र. आपल्या मनातील भीती, अज्ञान आणि संकटांना दूर करून जीवनात प्रकाशाची वाट दाखवणारा हा सण आहे. बघा, वर्षातून बारा शिवरात्री येतात, पण ही महाशिवरात्री आहे, कारण आज महादेव स्वतःला लिंग स्वरूपात पृथ्वीवर प्रकट झाले होते. म्हणूनच आज केलेली छोटीशी सेवा देखील इतर दिवसाच्या तुलनेत करोडोपट फळ देते. महादेवाला अभिषेक खूप प्रिय आहे बरं का. जर तुम्हाला खूप मानसिक त्रास असेल तर शुद्ध पाण्याने अभिषेक करा, मानसिक त्रास कमी होतो. जर घरामध्ये ना पैशाची चणचण होत असेल ना, तर आज शिवलिंगावर ऊसाच्या रसाने अभिषेक करायचा. यामुळे काय होतं, यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि आयुष्यातील दारिद्र्यता कायमची दूर होते.
आणि जर तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असेल किंवा पैसे येण्याचे मार्ग बंद झाले असतील तर आज महाशिवरात्रीला एक आहे ना छोटासा एक अमोघ उपाय नक्की करा. एका तांब्यात आहे ना शुद्ध पाण्यात काळे तीळ टाका आणि अभिषेक घाला. असं मानलं जातं की काळे तीळ अर्पण केल्याने शनिदोषासोबतच आयुष्यातील सर्व अडथळे आणि कर्ज दूर होतात. अभिषेक करताना आहे ना उगाचच घाई करायची नाही बरं का. एक एक थेंब शिवलिंगावर पडेल अशा बेताने पाणी आणि रस अर्पण करा. आणि शांतपणे मनात आहे ना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्रांचा जप नक्की करा. तुमची ही एकाग्रता आणि भक्तीच महादेवाला लवकर प्रसन्न करते. आता याच्यात आहे ना बेलपत्राची पण सेवा आहे ना केली पाहिजे बरं का. ते तर खूप महत्त्वाची सर्वोच्च सेवा मानली जाते. आता मला बेलपत्र आहे ना भेटलंच नाही. आता ते कसं अर्पण करावं बेलपत्र? बेलपत्राची गुळगुळीत बाजू आहे ना ती शिवलिंगावर ठेवावी. अर्पण करताना आहे ना देठ आपल्याकडं असावा आणि त्याची संख्या आहे ना अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ बेलपत्र आणि ओम नमः शिवाय म्हणत अर्पण करायचं. आणि विशेष म्हणजे जर बेलपत्र उपलब्ध नसेल तर एकदा वाहिलेलं बेलपत्र आहे ना धुवून पुन्हा अर्पण केले तरी चालते. पण ओम नमः शिवाय जप मंत्र सेवा आहे ना कंटिन्यू चालू ठेवायची. जर तुम्ही आजारपण दूर करण्यासाठी अभिषेक करत असाल ना तर हा मंत्र सर्वोत्तम आहे बरं का आरोग्य आणि संकटातून मुक्तीसाठी. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम हा आहे ना मृत्युंजय मंत्र नक्की म्हणा. पण ताईंनो, पूजा करताना एक चूक कधीच करू नका. शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा कधीही घालू नका. जिथून अभिषेकाचं पाणी बाहेर पडतं ना तिथून मागे फिरायचं. तसंच आहे ना शिवाला कधीही केतकीचं फूल किंवा हळद कुंकू थेट शिवलिंगावर अर्पण कधीच करायचं नसतं. मी अशा पद्धतीने साधी भोळी आपली सेवा करून घेतली, सगळं उरकून घेतलं आणि अभिषेक घातले मी. आणि जप आपलं कायम सुरू ठेवायचा मंत्र ओम नमः शिवाय.
आणि ओम नमः शिवाय म्हणता म्हणताच ही सगळी सेवा पूर्ण करायची. आणि आज तसं पण महाशिवरात्र असल्यामुळं खूप प्रसन्न वाटत होतं बरं का. घरातली कामं पण पटकन आवरली आणि काही काम पण नव्हतं, कारण स्वयंपाकाचा ताण नव्हता. सगळ्यांनी खिचडीसाठी तर सगळेच उपास धरतात, पण महाशिवरात्र होती त्याच्यामुळं आनंदाने सगळ्यांनी उपवास केले होते, त्याच्यामुळं फक्त खिचडीच होती. मग अशी मी सेवा करून घेतली. नंतर छान आपलं जी पिंड असेल ना त्याच्याखाली पांढरा कपडा ठेवायचा, नाही तर मग मी पांढरे तांदूळ ठेवले आणि त्याच्यावर मी पिंड ठेवली आणि फुलं वाहून घेतली. आणि छान मस्तपैकी सगळं आपलं पूजा घर हे मस्त पूजा करून घेतली. आणि आजचा दिवस खरंच छान वाटला बरं का आणि छान गेलाय. तर ताईंनो, आजची रात्र भक्तीमध्ये घालवा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये Har Har Mahadev लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. सर्वांना श्री स्वामी समर्थ.